एक न्यूज महाराष्ट्र जंतूर जिल्हा परभणीस सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांचा निषेध परभणी जुलै अठरा शिवा अखिल भारतीय वीरश युवक संघटनेच्या वतीने आज सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले मंत्री शिरसाट यांनी आपल्या वक्तव्यात जगत ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा केले उल्लेख केल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटल्या असून या विरोधात संघटनेने छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा पुतळा परिसरात आंदोलन केले या आंदोलनात कार्यकर्त्यांनी मंत्री शिरसाट यांच्या प्रतिमेला जोडी मारून निषेध नोंदवला यावेळी संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आंदोलनादरम्यान महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिकांचा सन्मान राखत आणि त्यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या अपमानास जबाबदार असणाऱ्याने तत्काळ माफी मागण्याची मागणी करण्यात आली या प्रसंगी संघटनेचे राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर म्हणाले की जगत ज्योती महात्मा बसवेश्वर हे सर्व समाजासाठी प्रेरणास्थान आहेत त्यांचा एकेरी उल्लेख केल्याने संपूर्ण लिंगायत समाजात नाराजी आहे ही केवळ चूक नसून समाजाच्या श्रद्धेला ठेच देणारे वर्तन आहे संघटनेने इशारा दिला की मंत्री शिरसाट यांनी जर लवकरात लवकर जाहीर माफी मागितली नाही तर राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल यावेळी शिवा संघटनेचे राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर शहराध्यक्ष कोंडीराम नावकीकर सोशल मीडिया जिल्हा प्रमुख जनार्दन खाकरे संभाजी शेवटे मयूर पेटे शिवा दामोदर मनोहर लोपकर आदी शिवा संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते आ आज परभणी येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये शिवा संघटनेच्या वतीनं संजयजी शिरसाट यांचा जोडेमारो व त्यांचा पुतळा दहनाचा कार्यक्रम या ठिकाणी निश्चित करण्यासाठी शिवा संघटनेच्या वतीनं आम्ही घेतलेला आहे शिवा संघटनेच्या वतीनं अनेक वेळा मागण्या करून सेवा महा जगतज्योती सूर्य महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ हे महाराष्ट्र शासनाकडून मान्य करून घेतलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगानं विधान परिषदेमध्ये इद्रीस नाईकवाडीस आमदार यांनी प्रश्न उपस्थित केला होता की क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास अंतर्गत वीरशिव लिंगायत समाजाच्या सर्व बांधवांना त्याचा लाभ होणार का त्याला उत्तर हे ओ बी सी खात्याचे मंत्री माननीय श्री अतुलजी सावे यांनी देणं अपेक्षित होतं परंतु तसं न होता समाज कल्याण मंत्री संजय सिरसाट यांनी त्या प्रश्नाला उत्तर दिलं आणि ते उत्तर देत असताना त्यांनी आर्थिक विकास महामंडळाचं नावसुद्धा ज्या आर्थिक विकास महामंडळाचं नाव क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ असा आहे असा असतानासुद्धा महात्मा बसवेश्वरांचा त्यांनी एकेरी नामोल्लेख केला त्यामुळं आज आम्ही परभणी शहरामध्ये शिवा संघटनेच्या वतीनं त्यांचा त्यांच्या प्रतिमे जोडो मारो व पुतळा दहन